नमस्कार, रुचिरा जरासा हटके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रुचिरामध्ये आज आपण नारळाची चटणी तयार करूयात. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नारळाची चटणी तयार करण्यासाठी इथे मी एक नारळ फोडून घेतलेला आहे. नारळाचे असे बारीक बारीक तुकडे तयार करून घेतलेले आहेत, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायला सोपे जातील. दोन हिरवी मिरची घेतलेली आहे, आठ छोट्या आकाराच्या लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. सुरुवातीला सर्व साहित्य थोडंसं पाणी घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये नारळ ठेवलेला आहे, नारळाचे तुकडे घातलेले आहेत, त्यानंतर लसण पाकळ्या घातलेल्या आहेत. चटणीला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे आठ छोट्या आकाराच्या लसण पाकळ्या घातलेल्या आहेत. दोन हिरवी मिरची घालायची, हिरवी मिरची तोडून घालायची किंवा कट करून घालायची, म्हणजे वाटायला सोपी जाईल. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य घातलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरवरती थोडंसं फिरवून घ्यायचं. तर इथे मी मिक्सरवरती थोडीशी चटणी फिरवून घेतलेली आहे. परत एकदा थोडंसं पाणी घालायचं, परत एकदा चांगल्या प्रकारे फिरवून घ्यायचं. वाटून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. वाटून घेतल्यामुळे मिठाचा अंदाज येतो. तर इथे मी सर्व साहित्य चांगल्या प्रकारे वाटून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं वाटून घ्यायचं. तर इथे मी चटणी अशा प्रकारे बारीक वाटून घेतलेली आहे आणि इथे मी नारळाची चटणी तयार करून घेतलेली आहे. चटणी अतिशय रुचकर होण्यासाठी तडका देऊन घेऊयात. तडका पॅनमध्ये एक पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यावर एक चमचा जिरे घातलेले आहेत. कडक असा तडका तयार करून घेतलेला आहे. तडका चटणीमध्ये ओतून घ्यायचा. तडका चटणीमध्ये ओतून घेतल्यानंतर चटणीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा. तर इथे मी तडका चटणीमध्ये अशा प्रकारे ओतून घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचा आणि राहिलेला तडका पण अशा प्रकारे चटणीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी छान आणि रुचकर अशी नारळाची चटणी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की तयार करून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.